नमस्कार, करमाळकर या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत असता की राज्यभरात अ, धनगर समाजाचा एस टी आरक्षणात अ, समावेश व्हावा व तो जी आर लागू करावा यासाठी विविध प्रकारे आंदोलन सुरू असताना करमाळ्यात देखील यासाठी आंदोलन सुरू असून आज या ठिकाणी एक आंदोलक बायपास रोडवरील अर्धवट असलेल्या पुलावर अ, मोठ्या उंचीवर जाऊन आंदोलन करत आहेत. आपल्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आपण खाली उतर नाही असा प- उतरणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतलेला असून त्याचबरोबर या ठिकाणी अग्निशमन दल व पोलीस प्रशासन अ, चर्चेसाठी त्यांना आमंत्रण देत आहे. चर्चेसाठी खाली उतरून चर्चा करूयात व तुमच्या मागण्या प्रशासनापर्यंत मांडूयात अशा पद्धतीची अ, माहिती प्रशासन त्यांना देत आहे. तुम्ही बघू शकताय,
वरती येतो, वरती येतो, वरती येतो, तुम्ही खाली या.
धनगर समाज बांधव देखील त्यांना या ठिकाणी कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रशासनाकडून त्यांचा तहसील प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी त्यांना सांगण्यासाठी आलेले आहेत. अंगद, काय नाव आहे आंदोलकांचं?
अ, किशोर बापूराव शिंदे, किशोर बापूराव शिंदे हा युवक.
तुमची त्यांच्याशी चर्चा झाली?
चर्चा नाही झाली, पण ह्याच्या अगोदर त्यांनी सोशल मीडियावर तो ऍक्टिव्ह आहे. धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत प्रत्येक कार्यक्रमाला तो सोबत असतात. अ, त्यांनी मुख्यमंत्र्याला धनगर आरक्षण एस टीच्या अंमलबजावणी करण्यासाठी मुख्यमंत्र्याला बारा लाख मेल ह्या दोन तीन महिन्यात पाठवलेत. महाराष्ट्रभर त्याचा हा चळवळीचा दहा दिवसात पाठवले, दहा दिवसात पाठवले तर महाराष्ट्रभर त्याची चळवळ चालू आहे. त्याची फक्त एकच मागणी, मुख्यमंत्र्यांनी धनगर आरक्षणाला पहिल्या कॅबिनेट एस टीचं आरक्षण देतो म्हटले होते, मग त्या आरक्षणाची अंमलबजावणी करा, ही त्याची प्रामुख्याने मागणी. पण आपण त्यांना सांगू खाली यायला, त्याचा जीव महत्वाचा, दुसरा विषय नाही. किशोर या खाली, साहेब येतात बोलायला. साहेबांनी सांगितलं, तहसीलदारच्या वतीने साहेब आले.
पाठवलं.
संपूर्ण आज ऐका की तुमचं तुम्हीच फोन लावा माझ्या वतीने अंगणराव पालकर. खाली आलं की संपलं ना आंदोलन. खाली आलं की आंदोलन संपलं की. अहो, अंगदराव, खाली आलं की संपला विषय. पालक पालकमंत्र्याला तुमच्यापाशी आल्यावर तुमच्यापाशी आल्यावर पालकमंत्र्याला फोन लाव, पालकमंत्र्याला तुमच्यापाशी आल्यावर फोन लाव आणि तुम्ही निरोपी पोचवा त्यांना. ऐकून घ्या ना. तुम्ही खालीच राहा, तुम्ही.